हातात दगड देण्याऐवजी पेन देण्याचा हेतू बाळगून हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी औद्योगिक वसाहत उभी करून युवा वर्गाला काम दिलंय, असं प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलं. कुरुंदवाडमध्ये आयोजित युतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. कुरुंदवाडमधील अमन हॉलमध्ये भाजपा ग्रामविकास पंचायत राजच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला. माजी आमदार सुरेश हाळवणकर, केंद्र सरकारच्या बंगाल केमिकल अँड फर्टिलायझर्स महामंडळाचे संचालक डॉक्टर संजय पाटील, खादी ग्रामोद्योग महामंडळाचे अध्यक्ष हिंदुराव शेळके, सुरेशदादा पाटील, इचलकरंजीचे माजी नगरसेवक मिश्रीलाल जाजू, युवा मोर्चाचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशांत पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार धैर्यशील माने यांनी राजू शेट्टी यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधला. त्यांनी उसाचं आंदोलन करून शेतकऱ्यांच्या पदरात काय पाडून दिलं हे मी सांगण्याची गरज नाही. या आंदोलनामुळे कोणाचा फायदा झाला आणि कोणाचं नुकसान झालं हे जगजाहीर आहे. त्यामुळे नागरिक आपल्या पाठीशी असल्याचं माने यांनी सांगितलं.
माझ्याकडनं काही चुकलं असेल तर ते मी पदरात घ्यायला तयार आहे आणि ते सुधारायला तयार आहे. लोक काय त्यांनी एक दोष द्वेष द्यायचा चालू केलाय की खासदार भेटत नाही, खासदार दिसत नाही. पुढची 5 वर्षामध्ये मी मुद्दामून सांगेन की तुम्हाला गावागावामध्ये खासदार फंडही दिसेल आणि त्याच्याबरोबर खासदारही दिसेल. प्रत्येक गावामध्ये आपण फंड आणि खासदार दोघेही या ठिकाणी असेल. कोविडमुळं आपल्याला एकमेकाशी संपर्क करता आला नाही, काही लिमिटेशन आल्या होत्या. तुम्ही तुमच्या पाहुण्यांच्याकडे 2 वर्ष जाऊ शकला का सांगा? घरातला जर एखादा पाहुणा आला तर त्याला मास्क लावून त्याची तपासणी करून आणायला लागायची. हे आजार आला तो जगामध्ये आला होता, तो एकट्या गावामध्ये किंवा कुठं आला नव्हता.
10 वर्षांपूर्वी मोदी नावाचं विकास पर्व देशात आलं, त्यातून विकासाची गंगा देशात वाहत आहे. आता पुन्हा मोदींना पंतप्रधान पदाची हॅट्रिक करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना निवडून द्यावं असं आवाहन यावेळी बोलताना डॉक्टर संजय पाटील यांनी केलं. यावेळी गीतन यादव, बशीर फकीर, सुशांत पाटील, सुनील पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.